जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कुणबी दाखला कोणाला मिळणार या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधणार आहोत. कुणबी दाखला काढण्यासाठी तुमच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असावा लागतो. त्यासाठी शासनाने काही नियम अटी घालून दिलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे आपण सांगतोय. पहिली अट अशी आहे की शासनाने निश्चित केलेल्या 13 ऑक्टोबर 1967 किंवा या तारखेच्या आधी जन्म झालेल्या तुमचा रक्त नातेवाईक संबंधातील कोणत्याही नातेवाईकाची कुणबी जात असल्याचे सिद्ध करणारा जातीचा एखादा पुरावा आवश्यक असतो. 2. रक्तसंबंधातील नातेवाईक म्हणजे कोण? तर रक्तसंबंधातील नातेवाईक म्हणजे तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा किंवा वडिलांचे चुलते, चुलत आत्या म्हणजेच तुमच्या वडिलांचे सख्खे व चुलत भाऊ बहीण यांच्याशी तुमचे नाते दर्शवणारी वंशावळ काढता येते. अशी भावकी किंवा वाडा, बुडका यापैकी कुणाचीही कुणबी नोंद असल्याचा पुरावा म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. 3. 1967 पूर्वी अर्जदाराचे वंशज ज्या गावात राहत होते त्या तालुक्यातील हे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, तरच या प्रमाणपत्राला वैधता मिळणार आहे. हा पुरावा मिळाल्यानंतर तुम्ही तहसीलदार कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रात अर्ज करू शकता. परंतु तुमच्याकडे जर कुणबीचा दाखलाच नसेल तर तो कुठं शोधणार? या प्रश्नाचं असं उत्तर आहे की तुम्ही सेतू कार्यालय आहे त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदी आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही शोधू शकता. शिवाय न्यायमूर्ती शिंदे समितीच्या शिफारशीनुसार तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयातून एक वेबसाईट लॉन्च केली आहे. यामध्ये पूर्वीपासून कुणबी मराठ्यांच्या नोंदी आहेत. अर्जदाराकडे पुरावा नसेल तर सेतू सुविधा केंद्रात येऊन तुम्ही वेबसाईटवरती शोधू शकता. आता ह्या कुणबीच्या नोंदी मोडीमध्ये आहेत, यासाठी तुम्हाला मोडी अभ्यासकांची मदत घ्यावी लागणार आहे किंवा तालुक्यातील तालुका स्तरावर एक समिती निर्माण केलेली आहे. यामध्ये मोडी वाचक, मोडी तज्ज्ञ, पोलीस अधिकारी आणि तहसीलदार यांचा समावेश आहे. किंवा पूर्वीपासूनच शाळांमध्ये कुणबी मराठे असा दाखला घेणारे मराठे हेही कुणबी दाखल्यासाठी पात्र होऊ शकतात. अशा विविध प्रकारे आपण कुणबीच्या नोंदी आपण शोधू शकतो. धन्यवाद. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.